ते आपण सर्व पत्रकार बांधवासाठी आपण छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला. आपण सर्व पत्रकार आज 6 जानेवारी, ॲक्च्युली 6 जानेवारीचा कार्यक्रम आपला होता, परंतु आपण जळगावला गेले होते सर्व, त्यामुळे आपण सदरचा कार्यक्रम आपण आज आयोजित केला. 6 जानेवारी 1832मध्ये पहिलं मराठी वृत्तपत्र आपलं दर्पण, दर्पणकार आपले बाळशास्त्री जांभेकर यांनी सदरचं आपलं मराठी वृत्तपत्र चालू केलं होतं. सदर पत्रक आपण मराठी पेपर आपला त्यापासून आपण मराठी पत्रकार दिन आपण साजरा केला जातो. तर त्या अनुषंगाने आपण आजचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपलं एवढंच एक आहे का पोलीस आणि आपलं पत्रकार हे आपण जसे बोलला का आपण हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, तसं आम्हाला बऱ्याच अडचणी येतात. तसं साहेबांनी आत्ता बोलले आणि आपण मगाशी किशोर आप्पा आणि सुनील भाऊ पण बोलले. तर आपण प्रत्येक वेळेस आपण बऱ्याच वेळेस कधी कधी कामाच्या ओघामध्ये काही गोष्टी होत नाहीत, तर आपण त्या सहकार्य करता आणि ते एक सामंजस्याने आपण ते सर्व गोष्टी पार पाडतो. कारण बऱ्याच गोष्टीला आम्हाला कधी कधी मनुष्यबळ नसतं आपल्याकडे, त्या अडचणी येतात, त्यामुळे आपण सहकार्य करता. त्याच्यामुळे आम्ही पण बाकी तर दुसरं जास्त आम्ही काही बाकी हे नाही करू शकत. त्याच्या आपण पत्रकार या नात्याने तुमचं जे सहकार्य आम्हाला लाभतं ते यापुढे पण चालू ठेवा तुम्ही, हीच एक विनंती करतो आपल्याला. धन्यवाद.